पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. डोंबिवली ते अयोध्या अशी ऐतिहासिक दौड विक्रमवीर डोंबिवलीकर विशाल कृष्णस्वामी करणार आहेत. धावपटू विशाख कृष्णस्वामी 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी या दरम्यान दररोज 100 किलोमीटर धावणार असून डोंबिवली ते अयोध्या एकूण 1500 किलोमीटर अंतर धावत पार करणार आहे आणि प्रभू श्रीरामाचं दर्शन घेणार आहे. दरम्यान 30 जानेवारी रोजी सकाळी माजी नगरसेवक आणि भाजप पदाधिकारी मंदार हळबे यांनी धावपटू विशाख कृष्णस्वामी याला या ऐतिहासिक दौडसाठी झेंडा दाखवला.
एक आपल्या डोंबिवलीतला धावपटू, त्याची इच्छा होती, त्यांनी अनेक विक्रम त्यांनी केलेले आहेत. याआधी त्यांनी एक संकल्प केला होता की डोंबिवली ते आहे त्या 1500 किलोमीटर तो 15 दिवसात धावणार आहे. तर त्यामुळे त्याची सुरुवात आत्ता आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी केलेली आहे. त्यांनी स्वामीनारायण मंदिरातले सगळे महंत आता त्याला फ्लॅग ऑफ करायला आलेले होते आणि इथून तो रोज 100 किलोमीटर असं 15 दिवसात 1500 किलोमीटर धावून अयोध्येच्या राम मंदिरात 13 तारखेला तो आपल्या डोंबिवलीच्या वतीने दर्शन घेणार आहे आणि प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना करणार आहे डोंबिवलीच्या सर्व नागरिकांच्या निरामय आयुष्यासाठी. त्यामुळे त्याचा फ्लॅग ऑफ देऊन एक अनोखा कार्यक्रम आज इथे आत्ता पार पडलेला आहे.